नागाव ज्ञानगंगा विद्यालयाच्या बालचमूंची निघाली पायी दिंडी. महाराष्ट्रात सध्या आषाढी वारीचं वातावरण सर्वत्र दिसून येत आहे. बुधवारी आषाढी एकादशी आहे. त्याचं औचित्य साधून नागाव येथील ज्ञानगंगा विद्यालय या शाळेनं विद्यार्थ्यांच्या दिंडीचं आयोजन केलं होतं. विठ्ठल रुक्मिणी, विविध संतांची वेशभूषा, हातात टाळ घेतलेले वारकरी, कपाळावर बुक्का, गंध, गांधी टोपी अशा सुंदर वेशभूषा करून विद्यार्थ्यांनी दिंडीत सहभाग घेतला होता.
पालखीमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेऊन विद्यार्थ्यांनी या पालखीचं सारथ्य केलं. तुळस घेतलेली मुलगी, विणा घेतलेला चिमुकला टाळ्यांच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात निघालेल्या या दिंडीमुळं नागाव फाटा परिसरात विठ्ठलमय वातावरण निर्माण झालं होतं. पारंपरिक वेशभूषा आणि टाळांच्या गजरात निर्माण झालेल्या भक्तिमय वातावरणामुळं विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. दिंडी संपल्यानंतर मुलामुलींनी झिम्मा फुगडीचा आनंद घेतला. तसंच विद्यार्थ्यांचे लाडके रिक्षावाले स्वामी काका यांनी भजनाचा कार्यक्रम घेतला. या दिंडीचं पूजन संस्थेचे ट्रस्टी दीपक पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. मुख्याध्यापक वंदना पाटील, सहाय्यक शिक्षिका सुषमा टपाले, अश्विनी आकिवाटे, उज्ज्वला गुरव, अपर्णा आळतेकर, शुभांगी मानगावे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.